नाटककार गोविंद बल्लाळ देवल यांच्या स्मृतिदिनाप्रित्यर्थ 14 जून 2024 रोजी पुरस्कार वितरण सोहळा आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी रंगकर्मींना त्यांच्या रंगभूमीवरील उल्लेखनीय कार्याबद्दल पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे पुरस्कार श्रीमती रोहिणी हट्टंगडी व माननीय श्री अशोक सराफ यांना जीवनगौरव पुरस्कार विश्वस्त माननीय श्री शरद पवार यांच्या हस्ते प्रदान करण्यात आलाय. तसेच या सोहळ्याचे औचित्य साधून यशवंतराव चव्हाण नाट्य संकुलनाच्या नूतनीकरणानंतर यशवंत नाट्य मंदिर रसिकार्पण सोहळा देखील संपन्न झाला. या सोहळ्याला अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे विश्वस्त माननीय श्री शरद पवार साहेब, माननीय डॉक्टर जब्बार पटेल, माननीय शशी प्रभू, उद्योगमंत्री तथा नाट्य परिषदेचे विश्वस्त उदय सामंत, माननीय श्री मोहन जोशी, शिवाय अशोक हांडे, पोलीस आयुक्त विवेक फणसळकर यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. Vpl YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.